दोनशे कॅरेट आहे मित्रांनो ट्रॅक्टरमध्ये आणि सगळा नवीन माल आहे. विरांग अलंकार टॉपची व्हरायटी सध्या आणि पूर्ण ज्यूससाठी दिले. सध्या मार्केटची जाम कंडिशन आहे. ज्यूससाठी म्हणजे ऐंशी नव्वद शंभरपर्यंत मार्केट आहे क्वालिटीनुसार. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. आज एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि सकाळचे वाजले सात. तर आजचं मार्केट काय आहे आणि आजचं भाव काय आहे तांबट्याला वीस किलोसाठीचे, तर ते बघणार आहोत. आणि आणि तुम्ही बघताय ते मार्केट आहे होरी फाटा जे की नाशिक जिल्ह्यामध्ये. बाकी टोमॅटोचे आज काय भाव चालू आहे वीस किलो कॅरेटसाठी आणि काय परिस्थिती प्लॉटची टोमॅटोची सध्या शेतकऱ्यांना पण विचारू. तर चला जाऊया, जाणून घेऊ आजचे बाजार भाव आणि आजची मार्केट परिस्थिती. आणि चॅनलला नवीन असेल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला जाऊया, जाणून घेऊ आजचे बाजार भाव, काय परिस्थिती मार्केटची ती पण बघू. सध्या अशी परिस्थिती आहे, आवक वगैरे व्यवस्थित आहे आणि भाव काय आहे तो महत्त्वाचा विषय, तर ते पण बघू काय चाललंय आज. काय भाव मागितला पाच
नाही मागितलं ना.
नाही का?
नाही ना,
कोणती व्हरायटी?
दोनशे पंचवीस आहे.
दोनशे पंचवीस.
कोणती? दोनशे पंचवीस. कोणत्या गावचे?
आले पाडा
अजून कोणीच नाही आला का मागायला?
नाही ना.
काय चालू आहे आज? काय अंदाज?
हा
काय भाव चालू आहे का अंदाज?
काय एकशे वीस एकशे तीस.
एक वीस
चांगला माल.
चांगला माल.
किती कॅरेट आहे गाडीत आज?
गाडीत काय जुच आहे काही हे दहा पंधरा सोळा गाड्या आहेत.
चांगल्या संपले का मग?
चांगल्या आहेत.
किती दिवस चालतील अजून?
हा
किती दिवस चालतील?
आम्हाला नाही, आमच्याकडे आले आवरतच आता.
तुम पंधरा एक दिवस तुमच्यावाल्या चालते.
चालेल आणखी पंधरा वीस.
याच्या अगोदर काय भाव दिलेत?
दीडशे दोनशे
दीडशे दोनशे. भरपूर कमी झाले मार्केट. चालेल. ज्यूसला काय चालू आहे?
वीसला नव्वद रुपये.
चालेल ऐंशी नव्वद.
एकच भाव आहे चांगला आणि ज्यूस चालतं. कोणती व्हरायटी आपली?
साऊ.
काय भाव मागितलं?
एकशे दहा रुपये माझे.
सवला. आत्ता चालू झाला का जुना प्लॉट?
तिसरा थोडा.
म्हणजे आत्ता चालू झाला बा. कोणत्या गावची?
मी धोडंबा.
धोडांब्यावरून इकडं आले. किती किलोमीटर पडतंय?
पंचवीस.
पस्तीस. किती लावले तांबाट्या?
एक एकर.
एक एकर. खर्च किती आला एक एकरला?
चाळीस चाळीस पन्नास हजार.
चालते का हिवाळ्यामध्ये साऊ?
हम्म.
म्हणजे फुटवा वगैरे किंवा मग फळ वगैरे चांगली सेटिंग झाली का?
फळ भरपूर आहे. सेटिंग भरपूर आहे.
सगळा माल असाच आहे का?
असंच.
तांबा याला पिंपळगावला नाही नेते का मग?
पिंपळालाच नाही न्यायचं.
मग आता इकडं
वेगळं काहीतरी करून बघितलं बा.
प्रॉब्लेम पाहू.
किती दिवस झाले लाल करायला? किती दिवस लागले?
पाच ते सहा दिवस झाले.
पूर्ण लाल गेला होता का? पिंपळगावला काय मार्केट आहे मग?
काय हेच आहे, एकशे दहा वीस दीडशेपर्यंत दीडशेपर्यंत.
सगळीकडे हेच रेंज चालू आहे. चालतंय. किती कॅरेट आहे आज म्हटले?
हे ऐंशी कॅरेट.
ऐंशी. चालतंय. तुमचे कोणती व्हरायटी?
हा. विराज.
काय भाव मागितले आज?
एकशे दहा, एकशे वीस, ते पण घेत नाही.
येऊन गेले का व्यापारी?
काही कोणी आले नाही. एक सकाळी आलं ते पहाटे.
हां,
एकशे वीस मागे.
नाही दिले का मग?
नाही.
मग काय तुमची काय अपेक्षा आहे?
होते दीडशे पर्यंत, पण ते पण नाही आता काही.
हा ना, आज जरा जास्त डाऊन झालं आहे का?
तयार नाही ना.
आज जरा जास्त डाऊन झालं मार्केट, आवक पण जास्त आहे आज.
हा, डाऊन झाला. व्यापारी पण नाही आज.
नाही ना? किती कॅरेट आहे गाडीत?
एकशे दहा.
एकशे दहा. किती वक्कल आहे?
दोन.
दोघांचे आहे का? कोणत्या गावचे?
शिराळ.
शिराळ. कोणता तालुक्यात?
कळवण.
कळवा. चालतंय. कसे प्लॉट कसे सध्या तांबटीचे?
नवीन प्लॉट चालू झाले.
आत्ता चालू आहे. हा कितवा कुठं आहे?
पहिला आहे ना.
पहिलाच कुठं आहे? किती कॅरेट निघाले पहिल्या
एकशे पन्नास निघाले आणि बाकी एकशे साठ.
पहिल्याच दिवशी ना?
हा.
आणि ते दुसरा कोणता आहे? विरांगाच आहे का?
हा.
दोघंही. तुमचा कसा आहे प्लॉट?
मस्त आहे.
म्हणजे काय व्हायरस वगैरे काही नाही?
नाही, ते आपले आळे लागलेले आहे त्याला.
हां हां, स्पॉट आले काळे ना.
पोट आले.
याच्या अगोदर काय भाव दिले ते? तीनशे. आता जास्त कमी झालं. चालतं. किती दिवस चालतील? आत्ता चालू झालं आहे म्हटलं, अजून दोन एक महिने तरी चालेल.
ना, एक महिना.
एक महिना. उन्हाळी प्लॉट राहता का नाही तिकडं तुमच्या इकडं?
राहता ना आमच्याकडे.
कोणते कळवण का? मग तुम्ही लावता का नाही?
आता लावायची तयारी आहे आमची ती.
हा ना, एवढा कमी भाव झाला तरी लावायचे होतं तुम्हाला.
कशाला माघारी आहे?
मागं नाही हटायचे.
मागे नाही.
चालतंय. काय भाव दिलं रे?
हा.
काय भाव दिलं?
दीडशे.
कोणती व्हरायटी? कोणती व्हरायटी?
विरांग.
पुराण. किती कॅरेट होते गाडी ट्रॅक्टरमध्ये?
एकशे साठ.
एक किती वक्कल आहे दोघांचे? एकाचे? क्या भाव चालू है आज?
वही डेढ़ सौ, एक सौ बीस, तीस, चालीस.
विरांग विरांग है ना?
हाँ, पूरा फिरा.
बहुत कम हो गया है भाव.
अभी चारों तरफ डाउन है बाजार, माल ज़्यादा भी है टाइम है, इसकी वजह से डाउन है. अभी बीस दिन के बाद बाजार थोड़ा बढ़ेगा.
किधर सूरत जाता है ना?
सूरत नहीं, मुंबई.
मुंबई भाईंदर.
हाँ.
पच्चीस किलो का नहीं पैकिंग?
नहीं, तीस.
तीस किलो का?
हाँ, तीस.
बाईस का है क्या? बड़ा कैरेट है क्या?
हाँ, बड़ा कैरेट.
कितने कैरेट के पैकिंग है, लोडिंग है?
लोडिंग रहता है वो तीन सौ, साढ़े तीन सौ.
हो जाएगा क्या?
हाँ, हो जाएगा. माल अगर ज़्यादा रहे तो तीन से और ज़्यादा है.
अच्छा, ज्यूससाठी का? का हो? हा, काय भाव दिलं? काय भाव दिलं? पंच्याण्णव. ट्रॅक्टर तुमचा. काय भाव मागितला तांबाटा?
नाही, काय मागते आज?
नाही का, आज व्यापारीच नाही. कोणती व्हरायटी?
हा?
व्हरायटी कोणती?
योगी.
योगी पस्तीस. किती कॅरेट आहे? सत्तर. पूर्ण टकाटक माल आहे मित्रांनो, नवीन योगी पस्तीसचा. आणि सध्या व्यापारी नाही घ्यायला, म्हणजे व्यापारी आहे पण रेट खूप जास्त जाम आहे. एकशे दहा एकशे वीस रुपये मागताय, अशी परिस्थिती सध्या. आवक डेलीच्या सेमच आहे, पण जरा आज रेट कमी झाल्यामुळं परिस्थिती जाम आहे.
निफाड तालुका.
सावरगाववरून आले. किती किलो किती किलोमीटर पडतं निफाड?
सावरगाव. साठ.
इकडं कोरीपाटा, कोरीपाटा ते सावरगाव साठ किलोमीटर.
हम्म? हा, साठ. आणि पिंपळगाव जवळ आहे आम्हाला.
पिंपळगाव जवळ. मग आज इकडं कसं काय अचानक?
इकडे मार्केट थोडं बरं आहे ना, पाच पन्नास रुपये.
मार्केटच्या हिशोबाने आलो आम्ही.
पण इकडं पण कार्यक्रम झाला.
कार्यक्रम चौकड चालू आहे.
आता मार्केटच पडले म्हटलं, विशेष नाही.
काय?
मार्केटच नाही म्हटलं, विशेष नाही.
हा, मार्केट चौकड नाही.
कोणती व्हरायटी होती?
ही आता सौ खाली गेली आहे.
हां, दोन व्हरायटी होत्या.
ही दहा सत्तावन्न.
शेवट चालू आहे का कधी? कसं चालू प्लॉट?
आता मग मग ते अं, बारा तेरा सव्वीस.
म्हणजे शेवटच चालू आहे बा आता.
नाही होत, निम्म्या होत्या.
अजून सात
ती आहे
अजून निम्म्यास चालू आहे का? निम्म्यावर चालू आहे.
निम्मेवाल्या.
अजून किती कॅरेट निघतील काय बा अंदाज?
आणि हा कॅरेट तो तीन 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 बिघ्यामध्ये ना पंचवीसशे सव्वीसशे कॅरेट.
आत्तापर्यंत
नाही, आतापर्यंत तेराशे चौदाशे.
अजून पंचवीसशे सव्वीसशे निघतील.
नाही नाही, सगळे पंचवीसशे.
हां, टोटल.
दहा सत्तावन्न आवरेज जास्त आहे ना.
हां, साऊची कशी परिस्थिती?
साऊ नाही, साऊ गेले, साऊ थंडीनं खराब होऊ गेले.
आता फक्त दहा सत्तावन्न चालू आहे.
हम्म.
या भावात परवडेल का मग?
नाही नाही, कसं काय परवडत? खर्च
खर्च मोकार लागतो. पण आता काय नाविलाज आणावंच लागेल मार्केट.
पर्याय नाही. हाय तर मग करीत राहायचं.
हा, मग काय, गाडी घरचीच आहे का भाडीने?
गाडी घरची.
त्याच्यामुळं बरं आहे बा.
काय आता शंभर दीडशे शंभर दीडशे शंभर दीडशे.
तेवढंच आता नाविलाज आहे. चालतंय.
काय चालू आहे आज याला ज्यूसला काय भाव चालू आहे?
हा दुसरा चालू आहे ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद रुपयापर्यंत भेटते.
आणि चांगलं चांगलं काय भाव चालू?
हा चांगलं चालू आहे शंभर, एकशे दहा, एकशे वीस रुपये.
एकच रेंज आहे दोघांची जवळपास.
हा जवळपास एकच रेंज आहे, काय दहा वीस रुपयाचा फरक आहे.
कॅरेटमध्ये वाढ झाली का नाही?
हा कॅरेटमध्ये आता सध्या काटे लावलेले आहे, वाढ झालेली आहे त्या ठिकाणी, मागे कमी यायची आता बरी नाही पेक्षा जोडीची झाली आहे सुधारणा, बाकी नाही विषय.
कॅरेटमध्ये मागा कमी यायची ना थोडी थोडीफार बरी आहे.
हा एकदम बरी.
चालतंय.
बाकी
बाकी व्यवस्थित सगळं सगळं तुमच्याकडेच आहे आता.
आता काय आमच्याकडे सगळा माल येतो, आता थोडं थांबून गेलेलं आहे, शेतकरी नाराज आहे. आपण आता परिस्थिती साऱ्या देशाला माल चालू झालेला आहे, तरी आता बाहेर दिल्लीमध्ये पण पाणी बाहेर पाणी पडून राहिलं बाकीच्या ठिकाणी.
तेच ना, चालतंय.
अं,
हे होतं मित्रांनो एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीसचं सकाळी सातचं मार्केट खोरी फाटा येथील. रेट खूप डाऊन आहे, जवळपास एकशे दहा वीस रुपये चांगल्या मालाचा भाव चालू आहे आणि अशी परिस्थिती आहे, त्यामुळं शेतकऱ्यांचं वाईटच परिस्थिती, कारण परवडत नाही. दहा वीस एकशे दहा शंभर एकशे दहा वीस रुपयामध्ये नाही परवडत आहे, कारण खर्चच तेवढा आहे सध्या तरी कॅरेट मागं. तर अशी परिस्थिती मार्केटची, मार्केट डाऊन आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.